नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत झणझणीत असं बेसन किंवा पिठलं किंवा तुम्ही झुणकाही म्हणू शकता. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. त्यासाठी मी एक लसणाची कुडी सोलून घेतली होती, थोडंसं जिरं आणि चार पाच मिरच्या घेतल्या होत्या. जर तुम्हाला बेसन तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त मिरच्याही त्यामध्ये ॲड करू शकता. ते सगळं मी मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घेतलं आणि गॅसवर कढई ठेवली गरम करायला. कड कढईमध्ये एक आकडा तेल टाकला आणि कढई व्यवस्थित तेल तापून दिलं. त्यामध्ये जिरी टाकली, सॉरी मोहरी टाकली, जिरी टाकली आणि थोडीशी हळद टाकली आणि व्यवस्थ आणि त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकला आणि व्यवस्थित असा कांदा सगळीकडून पचवून घेतला. म्हणजे कांदा अजिबात कच्चा राहिला नाही पाहिजे, एकसारखं व्यवस्थित असं सारखं हलवत राहायचं आणि कांद्याला लालसर कलर आला की मगच आपण पुढं पुढची कृती करायला घ्यायची. तसं तर बेसन काय अवघड पदार्थ नाही आहे, पण जर जमला तर सोपा आणि जर नाही जमला तर अगदी बेसनाचं म्हणजे खूप अशी चवीला चांगलं लागत नाही. बघा कसा लालसरच कांदा पचलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण बारीक करून घेतलेल्या मिरच्या ॲड करणार आहोत आणि व्यवस्थित असं ते हलवून घ्यायचं. मिरची हे ती त्या ती तेलामध्ये व्यवस्थित अशी अगदी परतून घ्यायची, नाहीतर आपलं बेसन मिरचट लागेल. आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरही त्यात ॲड करायची आणि व्यवस्थित पुन्हा एकसारखं हलवून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित सगळं एक एकजीव झालं पाहिजे. आता आपण ते त्याच्यामध्ये थोडंसं एक चमचा मीठ ॲड करूया आणि जर तुम्हाला जर जास्त क्वांटिटी असेल बेसनाची तर तुम्ही कांदाही जास्त घ्या, मिरच्या जास्त घ्या आणि मीठही जास्त घ्या. मला थोडंसं बेसन करायचं होतं, मग मी त्या हिशोबानंच सगळं सामान घेतलं. आता आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करूया आणि पाण्याचंही सेम तसंच आहे. जर तुम्हाला बेसन जास्त करायचं असेल तर तुम्ही जास्त पाणी घ्या आणि जर कमी करायचं असेल तर त्या क्वांटिटीमध्येच घ्या. बघा मला एकच प्लेट म्हणजे एकच डिश बेसन बनवायचं होतं म्हणून मी अर्धा ग्लास पाणी घेतलं आणि ते पाणी गॅसवर खळखळीत असं उकळून दिलं. म्हणजे बे पाणी कमी असो किंवा जास्त असो ते पाणी खळखळीत असं उकळून द्यायचं. आणि बेसन पीठ मी आधीच चाळून ठेवलं होतं. आता ते सगळीकडून आता बघा मा मी जसं हाताची चिमटीनं बेसन पीठ टाकते त्याच पद्धतीने तुम्ही बेसन पीठ टाकायचं आणि कंटिन्यू हलवत राहायचं. उलातनं अजिबात थांब स्टॉपच करायचं नाही आणि नेहमी एक साईडनीच बेसन हलवायचं, म्हणजे उलटं उलातनं फिरवायचं नाही. अशा पद्धतीने जर एखादी गाठ राहिली तर ती पटकन मोडून घ्यायची. बघा अशा पद्धतीने मी पुन्हा दुसरी चिमूट घेतली आणि पुन्हा ते एकसारखी कंटिन्यू उलातनं हलवत आहे मी.
आणि काय करायचं, जसं म्हणजे तुम्हाला घट्ट किंवा पातळ, जर खूप घट्ट बेसन हवं असेल तर जरा जास्त बेसन पीठ ॲड करायचं आणि सरसरीत बेसन पीठ हवं असेल बेसन हवं असेल तर त्या क्वांटिटीनेच बेसन पीठ टाकायचं. बघा आता कसं बेसनाला घट्टपणा यायला सुरुवात होईल. अशा पद्धतीने जरी आपण बेसन पीठ आपलं टाकून झालं तरी व्यवस्थित असं कंटिन्यू हलवून घ्यायचं, म्हणजे काय होतं गाठी राहत नाहीत. जर तुमच्या हलवण्यामध्ये हलगर्जीपणा आला तर बेसनामध्ये खूप गाठी होतील आणि ते बेसन अजिबात चांगलं लागणार नाही, अगदी बेचव असं लागेल. बघा मी पटकन म्हणजे स पटापट हलवल्यामुळे एकही गाठ झालेली नाही. आणि असं बेसन रटरटून द्यायचं आणि त्याच्यावरती एक प्लेट ठेवायची आणि एक दोन मिनटानंतर ती प्लेट काढायची. मग आपलं बेसन अगदी छान असं तयार होईल. बघा एकदा ट्राय करून. बेसन भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर अगदी गरम गरमच खावा, अप्रतिम अशी चव लागते. आणि बघा एकदा ट्राय करून आणि ट्राय करून झाल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुमची रेसिपी कशी झाली होती. आणि जर माझ्याकडून काही करेक्शन करायचे असतील तर त्या त्याही तुम्ही नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा माझी नवनवीन रेसिपी येतील तेव्हा तुमच्या फोनची घंटी नक्की वाजेल. Thank you.